श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. एक प्रश्न असा आहे की पहिली रास म्हणजे मेष रास, त्याचा मालक मंगळ का? अतिशय उत्तम प्रश्न आहे, विचारांना चालना देणारा प्रश्न आहे. तेव्हा आज यावर थोडं भाष्य करूया. आपल्यापैकी सगळ्या jyotish अभ्यासकांना jyotish शिकताना ज्या वेळेला 12 राशी शिकवल्या जातात तेव्हा त्याची सुरुवात ही मेष राशीपासून होते आणि शेवटी मीन रास येते. ही मेष रास आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की अग्नितत्वाची रास आहे, राशीचक्राची पहिली रास आहे आणि तिचा स्वामी मंगळ हा ग्रह होतो. प्रश्न पडतो की मंगळच का? दुसरा कुठला ग्रह मेषेचा स्वामी का नाही झाला? जर आपल्या सूर्यमालेतील ग्रहांची सुरुवात ज्योतिषीय कॉन्टेक्स्टमध्ये ज्यांना आपण ग्रह म्हणतो त्यांची सुरुवात जर रवी या ग्रहापासून होत असेल, तो आहे तारा, पण आपण गृह्णाती ती ग्रह म्हणून त्याला ग्रह मानतो, त्यापासून जर सुरुवात होणार असेल, तो जर ग्रहमालेचा राजा असेल तर मेष राशीची सुरुवात रवीपासून व्हायला काय हरकत आहे, किंवा इतर कुठल्या ग्रहापासून व्हायला काय हरकत आहे? मंगळच का आला तिकडे? ज्योतिषशास्त्रामधल्या कानचा विचार करताना त्याची पाळंमुळं खूप खोलवर रुजलेली असतात. इतक्या खोलवर व्यावहारिक ज्योतिषामध्ये किंवा ज्योतिषशास्त्राचा व्यावहारिक वापर करताना जायची आवश्यकता वाटत नाही, पण ज्याला jyotish हे खऱ्या अर्थाने सखोल शिकायचं आहे, त्याच्यामध्ये अवगाहन करायचं आहे अनेक बाबतींमध्ये, जितकं जमेल तितकं, फार खोलापर्यंत जाता येणं कलियुगामध्ये हल्ली कोणाला शक्य असेल असं मला वाटत नाही, तरी सुद्धा हे अवगाहन करताना अनेक गोष्टी हाताला लागू शकतात ज्या not only ज्योतिषीय चिंतनाच्या भूमिकेतून पण त्याचा वेळप्रसंगी खरंच व्यावहारिक भूमिकेत सुद्धा विचार उत्तम रीतीने करता येऊ शकतो. हा मुद्दा आपण काही अंशी असं मी म्हणेन या व्हिडिओच्या माध्यमातून उलगडायचा प्रयत्न करू किंवा त्याला स्पर्शू. की या पहिल्या राशीचा मालक मंगळ का? मेष रास ही अग्नितत्वाची रास आहे. राशीचक्राची सुरुवात त्या राशीपासून होते. त्या राशीचा मालक जर आपण पाहिला तर तो होतो मंगळ, जो स्वतः अग्नितत्वाचा ग्रह आहे, मात्र तमोगुण दर्शवणारा ग्रह आहे. आता मुळात ही रास कोणासाठी आहे बरं? तर जो जीव जन्माला येतोय या पृथ्वीवरनं पाहताना त्या जीवासाठी ही रास आहे. आपण म्हणतो की एखाद्याची kundali अमुक अमुक आहे तेव्हा त्या जीवाच्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण त्या ग्रहस्थितीचा विचार करत असतो की नाही.
आता हा जीव जन्म घेतो तेव्हापासून त्या जीवनातलं, त्या जन्मातलं, त्याच्या ग्रहस्थितीचं बरं वाईट रूप आपण kundali च्या माध्यमातून पाहत असतो. म्हणजे थोडक्यात त्याची kundali तेव्हापासून स्टार्ट होते, सुरू होते. कालपुरुषाच्या kundali मध्ये इथे मेष रास येते पहिली, जी आपण लग्नस्थानामध्ये मांडतो. आता हा जो जीव जन्म घेणारा आहे त्याचा आधी मुळात जन्मच का झाला? इथे थोडा आपल्याला तत्वज्ञानाचा आधार विवेचनासाठी घ्यावा लागेल. एखाद्या जीवाचा जन्मच यासाठी होतो कारण त्याच्या पूर्वजन्मीची काही कर्म फलित होण्यासाठी ड्यू असतात, त्यातली काही या जन्मी पक्व होत असतात. संचित प्रारब्ध यांच्या खेळातनं जे कर्मफल पक्व होऊन येणार असतं ह्या जन्मी, ते बरं का येतं? कारण मुळात आधी जीवाच्या काही वासना शिल्लक असतात, काही म्हणजे बऱ्याच वासना शिल्लक असतात. त्यानुसार काही भोग, मग ते सुखाचे भोग असो वा दुःखाचे भोग असो, ते भोगणं त्याला क्रमप्राप्त असतं, ते नियत असतं, त्यालाच आपण नियती म्हणतो. ते नियत असतं, त्यासाठी त्या जीवाला जन्म घ्यावा लागतो. आता हा जर जन्म घ्यायचा असेल तर तो सत्व, रज आणि तम ह्या तीन गुणांच्या आधाराने घ्यावा लागणार, त्याशिवाय काही दृग्गोचर होऊ शकत नाही. यापैकी संपूर्ण सत्वगुण जो आहे तो आणि रजोगुण जो आहे तो, हे इंडिपेंडंटली एखादा देह धारण करून येऊ शकत नाहीत, कारण देह हे एक आवरण आहे. ज्या काही वासना असतात व्यक्तीच्या, ज्या काही इच्छा आकांक्षा उरलेल्या असतात, जे काही भोग भोगण्यासाठी व्यक्ती जन्माला आलेली असते, त्याचं सुख दुःख जरी मनाला होत असलं किंवा मन, चित्त, बुद्धी, अहंकार या अंतःकरण चतुष्टयाला धरून जरी या वासना नांदत असल्या तरी त्या भोगायचं माध्यम किंवा ते भोगायचं साधन हा शरीररूपी देहच असतो की नाही. जीव त्या देहात गुंतलेला असतो, म्हणूनच देहातली पंचज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रिय ह्यांच्या आधारे जीवनाचा व्यक्ती भोग घेत असते. संवेदना ह्यांच्याशीच निगडीत असतात, या ज्ञानेंद्रियांशी. मग हा जो देह आहे तो जर धारण करायचा असेल तर प्राधान्याने तमोगुणाची मदत लागते. नुसत्या सत्वाला देह धारण करता येत नाही किंवा नुसत्या रजाला देह धारण करता येत नाही, त्यात तमोगुणाचं प्राबल्य असावं लागतं. आता हे तमोगुणाचं प्राबल्य दर्शवणारे ज्योतिषशास्त्रात दोन ग्रह होतात, एक म्हणजे शनी आणि दुसरा म्हणजे मंगळ. यातल्या शनीला देह धारण करता येईल का? तर नाही येणार करता, कारण तो वायुतत्वाचा आहे. आकाशाची पोकळी, त्यातनं वायूची निर्मिती झाली, या वायूला रूप नाहीये, त्याला फक्त स्पर्श आहे. आकाशाचा शब्द आणि स्वतःचा स्पर्श असा गुण फक्त वायूत आलेला आहे.
नंतरचं जे अग्नितत्व आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदा रूप हा गुण विकसित होतो, म्हणून आग आपल्याला डोळ्यांनी दिसू शकते. किती तेज आहे ते आपल्याला डोळ्यांनी दिसू शकतं. रूप याचा अर्थ जिथे जिथे म्हणून काही साकारत, त्याला काही आकार येतो, त्याला काही रूप आहे, त्याला काही रंग आहे, तिथे तिथे हे अग्नितत्वाचं कार्य चालू असतं. आणि हे साकारण्यासाठी देहाच्या बाबतीत विचार करायचा झाला तर या देहालाही हे रूप आहे, या देहालाही काही आकार आहे. हा देहाचा आकार, हे देहाचं रंगरूप साकारण्यासाठी अग्नितत्वाची मदत लागतेच, पण ते अग्नितत्व तमोगुण प्रधान कार्यातनं व्यक्त व्हावं लागतं. देहाच्या कॉन्टेक्स्टमध्ये बघताना या अग्नितत्वाचे पण वास्तविक दोन ग्रह आहेत ज्योतिषशास्त्रात. एक आहे तेजतत्वाचा सूर्य आणि अग्नितत्वाचा मंगळ. पण हा तेज किंवा अग्नितत्वाचा सूर्य आहे तो सत्वगुणाचा ग्रह आहे, त्याला त्याचं विशेष कार्य करण्यासाठी देहाची आवश्यकता आहेच असं नाही. तो आत्मिक पातळीवर आत्म्याच्या माध्यमातून कार्य करतो. म्हणूनच आपण म्हणतो की सूर्यावरनं आत्मा पाहतात, जगाचा तो आत्मा आहे वगैरे. मंगळ मात्र अग्नितत्वाचा असला तरी तमोगुण बाहुल्य किंवा तमोगुण प्रधानता दर्शवणारा ग्रह असल्यामुळे जर एखाद्या देहाला जन्माला यायचं असेल तर एकीकडे रूप हवं, एकीकडे रंग हवा, एकीकडे साकारण्यासाठी काहीतरी हवं, म्हणून अग्नितत्व हवं आणि त्याला तमोगुणाची मदत हवी, म्हणून तमोगुणाचा जो मंगळ आहे, अग्नितत्व प्लस तमोगुण दोन्ही दर्शवणारा, त्या मंगळाच्या आधारेच काही जीव जन्माला येऊ शकतो देह धारण करून. आणि यासाठी जर पहिल्या राशीचा स्वामी जर कोणी व्हायला हवा असेल तर तो तमोगुण प्रधान अग्नितत्वाचा मंगळच मोस्ट सुटेबल ग्रह तिथे काम करतो. आणि म्हणून आपली जी पहिली रास जी आहे ती अग्नितत्वाची आहे, कारण रूप पहिल्यांदा व्यक्त झालं लग्नाच्या माध्यमातनं. कालपुरुषाच्या kundali मध्ये ही मेष रास ही मंगळाची यासाठी होते, कारण तो तमोगुण आणि अग्नितत्व घेऊन जन्माला येणारा घटक आहे. त्याच्या सोबत येताना वासना येतात, इच्छा आकांक्षा येतात आणि त्यानुसार व्यक्तीचा सगळा पुढचा प्रवासाची एक ती पायाभरणी असते. आता हा मंगळ म्हणजे ही मेष रास जन्माला आल्यानंतर सगळ्यात पहिली जर गोष्ट त्या जीवाची कुठली चालू होते ती म्हणजे त्याच्या अस्तित्वासाठी लागणारी लढाई. निव्वळ सत्वगुणाला ही लढाई करायची आवश्यकता नसते, म्हणून सुद्धा मेष राशीचा मालक रवी होत नाही.
पण जर कल्पना करा, एखाद्या प्राण्याचं बाळ जन्माला आलंय, मूल जन्माला आलंय किंवा एखाद्या पक्षाचं पिल्लू जन्माला आलंय, सगळ्यात पहिल्यांदा त्याची लढाई आजूबाजूच्या निसर्गाशी आणि इतर श्वापदांशी होत असते. कारण ऊन आहे, वारा आहे, थंडी आहे, पाऊस आहे, त्याच्याशी निसर्गामध्ये त्याला लढावं लागतं. ते लढण्यासाठी त्याला मीची जाणीव प्रचंड स्ट्रॉंग, तीव्र असावी लागते की मी आहे आणि माझ्या विरुद्ध सगळं जग आहे, मला स्वतःला सुरक्षित करायचं आहे, ही माझी सर्व्हायव्हलसाठी असणारी लढाई मला लढायची आहे. ही धुगधुगी तमोगुण प्रधान अग्नितत्वाचं मंगळच देऊ शकतो. सत्वगुणाकडे ही मी पण टिकवण्याची, अशा पद्धतीने देह टिकवण्यासाठी लागणारं मी पण टिकवण्याची आवश्यकता नाहीये. पण मंगळच ती आवश्यकता निर्माण करू शकतो, कारण ती गरज आहे त्या देहाची. आणि हा मीपणा याचा अर्थ माझं अस्तित्व टिकवण्यासाठीची जी लढाई आहे ही मेष राशीत या मंगळाच्या माध्यमातून उतरलेली आहे, अग्नितत्वाच्या मेष राशीत. आणि त्यामुळे तो जो त्याला इगो म्हणणं चुकीचं आहे, अस्तित्व, स्वतःच स्वच अस्तित्व जपण्याची जी वृत्ती आहे, लढवय्याची जी वृत्ती आहे, ही मेष राशी दिसते. आणि हाच मंगळ अग्नितत्वाचा कारकग्रह संरक्षणाचाही कारकग्रह म्हणून बनत असल्यामुळे स्वतःच संरक्षण, ज्या गोष्टींशी स्व जोडला गेलेला आहे त्या गोष्टींचं संरक्षण करण्याची सुद्धा उपजत वृत्ती मेष राशीच्या कारकत्वात तुम्हाला दिसून येईल. आणि म्हणून काही काही ज्या राशी पझेसिव्हनेस जास्ती दाखवतात त्यामध्ये मेष राशी पण एक रास येते. आणि ही स्वची लढाई म्हणजे व्यक्ती ज्याला स्व समजत असेल त्याची, मग कदाचित तो त्याचा देह असेल, ते त्याचं कुटुंब असेल, किंवा त्याचा पैसा असेल, किंवा पझेशन्स असतील, किंवा त्याचे विचार असतील, त्याच्या धारणा असतील, त्याची बिलीफ सिस्टीम असेल, किंवा ज्या कशाला तो स्व मानतो की हा माझा देश आहे, हे माझं घर आहे, ही माझी वस्तू आहे, ही माझी व्यक्ती आहे, हे माझे विचार आहेत, ह्या विचारांच्या आड जर येताना काही दिसलं तर त्यातला तो अग्नितत्व प्रधान तमोगुण जागा होऊन मी विरुद्ध तू असा स्टॅन्स पटकन घेतला जातो. आणि म्हणून पहिल्यांदा बऱ्याच वेळेला मीला प्रोटेक्ट केलं जातं. हे नेचर, कोर नेचर मेष राशीचं आहे. हे मेष राशीचं कोर नेचर असण्याचं कारण आहे की हे नसेल तर व्यक्ती आणि तिच्याशी संबंधित सगळ्या गोष्टी सर्व्हाइव्ह कशा होणार? जीवाला जर जन्म घ्यायचा आहे आणि पुढचा प्रवास तो देह धरून करायचा आहे तर आधी मुळात सर्व्हाइव्ह व्हायला हवं. आणि हे सर्व्हायव्हलची नीड फुलफिल करण्यासाठी, आधी मुळात ती जाणवण्यासाठी आणि फुलफिल करण्यासाठी मंगळ हा अग्नितत्वाचा तमोगुण प्रधान ग्रह मेष राशीचा स्वामी म्हणून योजलेला आहे.
अर्थातच तिथे दुसरा अग्नितत्वाचा ग्रह रवी जो सत्वगुण प्रधान आहे तो उच्चीचा होतो, त्याच्या मागे वेगळी योजना आहे. पण मुळात अस्तित्वात येण्यासाठी आवश्यक असणारा तमोगुण मंगळ पुरवू शकतो अग्नितत्वासकट, आणि या कारणानं मेष राशीचा मालक हा मंगळ होतो. ह्या विषयाला इतर अनेक कंगोरे आहेत की कालपुरुषाच्या kundali मध्ये मग मेष राशीमध्ये रवी उच्चीचा का होतो, लग्न स्थानामध्ये गुरु बुधासारखे ग्रह दिग्बली का होतात, इतर अनेक पैलू, किंवा द्वितीय स्थानात किंवा दुसरी राशी वृषभ का येते शुक्राची, तिसरी रास मिथुन का येते बुधाची, या अशा अनेक गोष्टी आहेत. आता सुद्धा मी जे तुम्हाला सांगितलं मेषेचा मालक मंगळाचं विवेचन, त्याच्यावरचं विवेचन, त्याबद्दलचं, हा ह्यावरनं तुमच्या एक लक्षात आलं असेल की कुठेतरी ह्याच्या मागे भारतीय तत्वज्ञानिक विचारधारेचा पाया आहे. अर्थात मी खूप सखोल जाऊन तुम्हाला या गोष्टी सांगितल्या नाही, तसं पाहायला गेलं तर हेही वरवरच आहे, पण तरी सुद्धा कुठेतरी भारतीय तत्वज्ञानाचा पाया हा ज्योतिषशास्त्रातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला दिसून येतो. आणि म्हणूनच बऱ्याचदा ज्योतिषशास्त्र हे टिपिकल व्यावहारिक शास्त्र जे हल्ली दिसून येतं तसं वास्तवात नसताना त्याची पाळंमुळं खूप खोलवर गेलेली आहेत आणि आपल्या तत्वज्ञानिक विचारसरणीशी त्याचा घनिष्ठ संबंध आहे. अनेक पैलू ज्योतिषशास्त्रामध्ये असे आहेत की ते तुम्हाला या भारतीय तत्वज्ञानाच्या आधारेच उभ्या राहिलेल्या तुम्हाला दिसून येतील की अमुक अमुक हे का आहे, अमुक अमुक हे तसं का होतं, का असतं. पण I hope ह्या व्हिडिओतनं तुमच्या प्रश्नाचं उत्तरही, या प्रश्नाचं उत्तरही मी दिलं असेल. असेच जर व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडणार असतील, काही गोष्टी वेगळ्या प्रकारे जाणून घ्यायला तुम्हाला आवडणार असतील, टिपिकल व्हिडिओ बनवण्यापेक्षा थोडे वेगळ्या धाटणीचे पण त्यातून काही व्हॅल्यू ॲडिशन देणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडणार असतील तर तुम्ही मला आवर्जून सांगा. याचा व्यावहारिक वापर कसा होतो हो? एक साधं सिंपल उदाहरण तुम्हाला देतो की काही काही मेष वेळेला मेष राशीचं असंही दिसून येतं, त्याचा इन्फ्लुअन्स असा व्यक्तीवर दिसून येतो की व्यक्ती पटकन I centric होते, की काही झालं तरी ती पहिल्यांदा सेल्फ सिक्युरिटीचा जास्ती विचार करताना दिसून येते, त्यानुसार तिचं वागणं प्रोजेक्ट होत असतं. कित्येक वेळेला एखादी कॅज्युअल केलेली कमेंट मेषप्रधान व्यक्तीला तिच्यावरची टीका वाटू शकते, कारण एकदम तो स्वतःवर केलेला हल्ला किंवा थ्रेट वाटू शकतो, ती ती कॅज्युअली घेत नाही. कित्येक वेळेला मेषप्रधान व्यक्तींमध्ये तुम्हाला थोडेसे नार्सिस्टिक पर्सनॅलिटीचे ट्रेट्स दिसू शकतात. हे कुठून येतं? तर हे मी पण जपण्याच्या वृत्तीमधनं येतं. त्यामुळे जर तुमच्या पुढे खूप कोर मेषेचा प्रभाव असलेली एखादी व्यक्ती असेल तर ती व्यक्ती खूप जास्त सेल्फलेस असेल, खूप जास्त, किंवा तिच्यामध्ये नॅचरली एम्पथी असेल हे तुम्ही अपेक्षा नाही करू शकत. कारण एम्पथी हा तूचा विषय आहे. समोरच्याच्या भावनांना दिलं जाणारं प्राधान्य, आधी त्याच्या आधी समोरच्यांच्या भावना ॲक्नॉलेज करता येणं, ह्या सगळ्या गोष्टी एम्पथी किंवा समानुभूती म्हणा हवं तर त्याला, त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात. ते नॅचरली तूळ राशीमध्ये येते किंवा नॅचरली काही काही जलराशींमध्ये येते. ती नॅचरली एम्पथी अनलेस दुसरे काही ग्रहयोग kundali मध्ये असतील, टिपिकल मेषरास एखाद्या व्यक्तीला त्या सक्षमतेने देऊ शकेल याची खात्री नाही. कारण मुळात तिच्यामध्ये मीला जपण्याची इनहरंट वृत्ती आहे, अंगभूत वृत्ती आहे. हा तर केवळ मी एक व्यावहारिक उपयोग सांगितला तुम्हाला की एखाद्या मेष रास प्रधान व्यक्तीला काही गोष्टी तुम्हाला सांगताना त्या कशा सांगाव्या लागतात. मॅचमेकिंग मध्ये याचा उपयोग होतो, बिहेवियरल सायकोलॉजीमध्ये याचा उपयोग होतो, मेनी अ टाइम्स मेडिकल Astrology मध्ये याचा उपयोग होतो. त्यामुळे ह्याचा वापर भारतीय तत्वज्ञानाच्या आधारे जेव्हा तुम्ही ज्योतिषशास्त्रातील काही घटकांची पाळंमुळं शोधता तेव्हा त्याचा वापर तुम्हाला अनेक प्रकारे प्रॅक्टिकल ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा करता येतो. I hope या व्हिडिओतनं तुम्हाला काही नवीन गोष्टी कळल्या असतील. हा व्हिडिओ आवडला तर प्लीज आवर्जून इतरांशी शेअर करा. आपले व्हिडिओ अधिक अधिक अभ्यासकांपर्यंत पोहोचण्यासाठी मला तुमच्या मदतीची आवश्यकता आहे. ती मदत मिळाली तर मला नक्की आनंद वाटेल. कमेंट्समधनं मला तुमची मतं आवर्जून कळवा. पुढील व्हिडिओपर्यंत नमस्कार. श्रीराम.